नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? ठीक ना? तर आज आपण काही गोष्टींवर विचार करणार आहोत आणि बोलणार आहोत. तर मी तुमच्यासाठी आज काहीतरी घेऊन आलो आहे. काय घेऊन आलो आहे विचार करा. अहो, खायला नाही घेऊन आलो आहे, काहीतरी माहिती घेऊन आलो आहे. तर ती इम्पॉर्टंट माहिती तुमच्यासमोर मांडण्यासाठी हा व्हिडिओ मी हा ब्लॉग बनवत आहे. तर एकदम लक्ष देऊन ऐका, कारण हा आपल्या सगळ्यांच्याच म्हणजे जेन झी म्हणतात, म्हणजे जनरेशन, नवीन जनरेशन ज्याचा जास्त वापर करत आहे त्यांच्याच कामाचा हा व्हिडिओ आहे. त्याबरोबरच जुन्या पिढीचा सुद्धा, म्हणजे इंटरनेटशी रिलेटेड जे कोणीही व्यक्ती आहेत किंवा जे कोणीही काम करतात इंटरनेटचा वापर करून, तर त्या सगळ्यांच्या माहिती, चांगल्या माहितीसाठी हा व्हिडिओ आहे. तर काय नवीन बदलाव होत आहेत, IT मंत्रालय काय नवीन बदल करत आहे या इंडस्ट्रीमध्ये, तर त्याविषयी अलर्ट करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर तुम्ही AIचा वापर करताय का किंवा Chat GPTचा वापर करताय, तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी सुद्धा. तर खबरदार राहा यापुढे AI आणि Chat GPTचा वापर करताय. जर तुम्ही चांगल्या प्रकारे तो वापर करताय, म्हणजे चांगल्या गोष्टी करण्यासाठी त्याचा वापर करताय, तर तुम्हाला त्यापासून काहीच म्हणजे नुकसान नाही आहे, ठीक आहे. पण तुम्ही त्याचा जर गैरवापर करताय तर एक लक्षात ठेवा, हे भारत आहे, तर भारतीय सरकार याच्यावर खूप कडक कायदे घेऊन येत आहे. कारण आता सध्या आपण सोशल मीडियावर कुठेही, म्हणजे ते यूट्यूब असून दे, व्हॉट्सअप असून दे, इंस्टाग्राम असून दे, फेसबुक असून दे, ट्विटर असून दे, तर या सोशल मीडियावर कोणीही कोणाचंही कॉन्टेंट चोरून टाकत आहे किंवा त्याचा गैरवापर करून काहीही व्हिडिओ कन्वर्ट केला जात आहे, कोणतीही स्क्रिप्ट बनवून कशा प्रकारेही प्रेझेंट केली जात आहे आणि त्याच्या विरोधात सध्या तरी कोणी काही म्हणजे कारवाई करू शकत नाही आहे. तर त्याचा दुरुपयोग केल्याबद्दल लोकांच्या जीवनावर फार मोठा परिणाम होत आहे. म्हणजे म्हणू शकतात जे मोठे मोठे सेलिब्रिटी आहेत त्यांचे फोटो कुठेही मिळतात, ऑनलाईन वगैरे अवेलेबल असतात किंवा आपल्या सगळ्यांचे आपण जे फोटोज काढतो ते गुगलद्वारे किंवा इतर माध्यमाच्या सहाय्यातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण एकमेकांना पाठवत असतो. तर या माहितींचे जे स्रोत आहेत, फेसबुकवर आपण अपलोड करतो, इंस्टाग्रामवर अपलोड करतो, ठीक आहे. तर हे आपण फेमस होण्यासाठी. पण तुम्ही कधी विचार केलात का, तुमच्या ह्या माहितीचा वापर चांगल्या प्रकारे होतो आहे का? तर त्याचा गैरवापरही केला जातो. तुमच्या जे फोटो व्हिडिओज तुम्ही शेअर करताय सोशल मीडियावर, तर त्या व्हिडिओचा, त्या फोटोग्राफ्सचा, ठीक आहे, त्याचा गैरवापर जे करणारे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे करतात आणि खूप पैसे कमवतात अशी माहिती विकून किंवा त्याच्यापासून AI आणि ChatGPTद्वारे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे असे पॉर्न व्हिडिओज बनवतात किंवा ज्याचा आपण विचार करू शकत नाहीत, अश्लील अशा गोष्टी बनवण्यामध्ये असे लोक या तुमच्या व्हिडिओचा किंवा फोटोजचा वापर करतायत आणि ते बाहेरगावी विकलं जात आहे किंवा आपल्या देशात पण ते फिरत आहे. तर या गोष्टी कडे कोणाचं लक्ष जात नाही आहे. पण आता याबाबतीत भारतीय सरकार, आपली सरकार ही अलर्ट झाली आहे आणि त्यांनी 2021 IT rule आहे, तर ह्या 2021च्या IT रूलमध्ये IT मंत्रालयाने काही चेंजेस करायचं ठरवलेलं आहे. तर ते चेंजेस काय असतील, तर ह्या बाबतीत थोडीशी माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करतो, लक्षपूर्वक ऐका. तुम्ही जर AI व्हिडिओजचा वापर करताय, ठीक आहे, AI वर व्हिडिओ बनवताय, हां, किंवा AIचा वापर करून किंवा ChatGPTचा वापर करून जर तुम्ही व्हॉइस वापरताय AIचा, ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा की जे मी आता सांगितलं आहे की अश्लील, पॉर्न किंवा अनलिगल जे गोष्टी आहेत त्या बाबतीत तुम्ही ना कुठला व्हॉइस क्रिएट करू शकता, ना व्हिडिओ बनवू शकता, ना कुठलं डॉक्युमेंट बनवू शकता AI आणि ChatGPTच्या माध्यमातून किंवा इंटरनेटवर असलेल्या कुठल्याही माध्यमातून तुम्ही या गोष्टी, अनलिगल गोष्टी करू शकत नाहीत. ठीक आहे. तर AIचा वापर तुम्ही व्हॉइसची म्हणजे कशासाठी करू शकता? तर AIच्याद्वारे तुम्ही जर व्हिडिओ एखादा बनवलात तर त्याद्वारे तो आवाज, व्हिडिओवरचा आवाज तुम्हाला काहीसा खराब वाटला तर त्याची व्हॉईस क्वालिटी चांगली करण्यासाठी नक्कीच तुम्ही त्याचा वापर करू शकता AI आणि Chat GPTचा. तर व्हॉईस चेंज ओव्हर करण्यासाठी किंवा व्हिडिओची जी क्वालिटी आहे, आपण जे व्हिडिओ बघतो मोबाईलवर, तर तेच व्हिडिओ आपल्याला जर अँड्रॉइड TVवर बघायचे झाले तर क्वालिटी चांगली असावी लागते, तेव्हाच ते मोठ्या स्क्रीनवर किंवा अँड्रॉइडवर TVवर तुम्ही बघू शकता. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचे, तर AI आणि Chat GPTचा वापर करून तुम्ही त्याची क्वालिटी खूप चांगली करू शकता आणि तुम्ही ते अपलोड करू शकता. त्याने तुमचा खूप फायदा होईल तुम्हाला. म्हणजे जर यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही किंवा इंस्टाग्रामवर तुम्ही अशी क्वालिटी चांगली व्हिडिओ करून अपलोड केली तर त्याचे खूप चांगले रिप्लाय मिळतात, तुम्हाला खूप चांगले प्रतिसाद मिळतो त्याचा. तर हे काम तुम्ही AI आणि Chat GPTचा वापर करून करू शकता. तसंच एखादं लीगल विषयावर म्हणजे तुम्ही डॉक्युमेंटरी किंवा PDF असं बनवू शकता ह्याचा वापर करून. खूप आता सध्या खूप AI आणि Chat GPTचा वापर करून खूप फास्ट काम चालू आहे ऑफिशियल क्षेत्रामध्ये. हे AI आणि Chat GPTचा म्हणजे खूप नोकऱ्यांवर म्हणजे परिणामसुद्धा झालेला आहे की नोकऱ्या AI IT इंडस्ट्रीमध्ये आता लोकांची म्हणजे छाटणी पण होत आहे की म्हणजे जिथे 10 व्यक्ती काम करत होते, म्हणजे पूर्वी कसं लोक काम करत होते, म्हणजे कसं म्हणता येईल की मेहनतीची कामं ही लोकांद्वारे करवली जात होती, ठीक आहे. पण काही काळानंतर त्या मशिनी आल्या, ठीक आहे. आणि जिथे आपली 10-20 जणांना जॉब मिळत होता, तर मशीन आल्यामुळे तेच काम 5 जणं ठेवली तरी करून घेऊ शकत होतो. तर जवळजवळ 15 लोकांच्या त्यामुळे नोकरीची छाटणी झाली होती. तसाच काहीसा काळ आता AI आणि Chat GPT आल्यापासून म्हणजे सुरुवात झालेला आहे त्या काळाची. तर याचा किती आणि कसा वापर झाला पाहिजे, तर त्याचा वापर कसा झाला पाहिजे हे आपण युजर्सनी आपल्याला कळायला पाहिजे, ठीक आहे. तर AI आणि Chat GPT ही काळाची गरज आहे, पण ते तुम्ही जोपर्यंत शिकत नाहीत, ठीक आहे, तुम्ही काहीतरी नवीन क्रिएट करायला शिकत नाहीत, ठीक आहे, आणि तुमची जी गरज आहे, म्हणजे इंडस्ट्रीला जी गरज आहे ती तुम्ही पूर्ण करू शकत नाही, तोपर्यंत तुम्हाला जॉब्स मिळणार नाही किंवा तुम्ही स्वतःचा बिझनेसही ग्रो करू शकत नाही. तर AI आणि Chat GPT नक्कीच शिका, पण ते चांगल्या उपयोगासाठी, गैर उपयोगासाठी नाही. तर म्हणायचा उद्देश असा आहे की जर तुम्ही AIचे व्हिडिओ किंवा व्हॉईसचा वापर करताय व ते यूट्यूबवर किंवा कोणत्याही सोशल मीडियावर ते अपलोड करताय, तर त्या व्हिडिओचा <clears throat> डिस्प्लेवर तुम्हाला यापुढे जर तुम्ही जे व्हिडिओ बनवताय किंवा व्हिडिओ बनवलात आणि त्यामध्ये AIचा वापर करून तुम्ही काही बदलाव केले असतील किंवा व्हॉईसमध्ये काही बदलाव केले असतील AI आणि Chat GPTचा वापर करून, तर तुम्हाला डिस्प्लेवर अपलोड करताना ते मेन्शन करावं, ते टाकावं लागेल की AI generated video, AI generated voice असं तुम्हाला मेन्शन करावं लागेल. अदरवाईज तुमचे ते व्हिडिओवर कारवाई होऊ शकते, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर हे दाखवावेच लागेल. आणि पुढचा पॉईंट असा आहे की कोणताही फोटोचा किंवा व्हिडिओचा AI वापरून दुरुपयोग केला तर त्यावर नवीन नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल ही कायदेशीर कारवाई होऊ शकते. आणि कोणत्याही म्हणजे पीडित व्यक्ती आपण कोणाला म्हणतो? जर तुम्ही कोणाचा फोटो वापरलात असा AI चा वापर करून आणि त्याचा काही व्हिडिओ बनवलात, अनलिगल व्हिडिओ बनवलात आणि त्या व्यक्तीने तो बघितला असेल आणि त्याला जर नुकसान झालं किंवा त्याची मानहानी झाली, कुठल्या गोष्टीची बदनामी झाली, तर अशा व्यक्तीने जर तुमच्यावर केस केली, कारवाई करायचा विचार केला, तर यूट्यूबला सुद्धा तुमची माहिती, तुम्ही कंटेंट क्रिएटर आहात तर तुमची माहिती यूट्यूबला किंवा हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत त्यांना द्यावीच लागेल, गव्हर्मेंट एजन्सींना, पोलिसांना. आणि तसे झाले तर तुमच्यावर खूप कडक कारवाई होऊ शकते आणि तुमचे अकाउंटही ब्लॉक होऊ शकते. जीवनावर तुमच्या कसा परिणाम होईल ते तुम्हीच विचार करा आणि त्याचा चांगला वापर करायचा की गैरवापर करायचा हे तुम्ही त्याबद्दल विचार करू शकतो. ठीक आहे. तर सोशल मीडिया ऑफिसेस आणि क्रिएटर ह्यांच्यावर या बाबतीत कारवाई होईल असे गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेलं आहे. ठीक आहे. तर सोशल मीडियावर कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंटरी म्हणजे कॉन्फिडेन्शियल कशाबद्दल म्हणता येईल की कोणी काही बनवलं ते त्याचं स्वतःचं असेल क्रिएट केलेलं आणि त्याचं जर रजिस्ट्रेशन करून ठेवलं असेल त्याने स्वतःच्या नावाने की ते तसं आहे आणि तुम्ही जर त्याचं ते कंटेंट चोरून जर तुम्ही स्वतःचं डिस्प्ले केलात स्वतःच्या प्लॅटफॉर्मवर तर ते चुकीचं आहे. ठीक आहे. तर तसेही तुमच्यावर कारवाई होऊ शकते. तसेच पॉर्न कंटेंट सोशल मीडियावर नाही टाकले पाहिजेत आणि बॉम्ब बनवण्याविषयीची काहीही माहिती कोणी सांगत असेल, ठीक आहे, तर ते बनवण्यावर असे व्हिडिओ जो बनवेल आणि जो बघत असेल सर्च करून, या दोघांवरही कडक कारवाई आपली भारतीय इंडियन गव्हर्नमेंट करू शकते, हे लक्षात ठेवा. तेव्हा अशा काही गोष्टी सर्च करू नका. गुगलद्वारे ही माहिती भारत सरकारला मिळत असते आणि मिळू शकते कारवाई केल्यास. ठीक आहे. तर ह्या <clears throat> गोष्टींचे उल्लंघन केल्यास तुमच्यावर IT कायद्यांचे उल्लंघन म्हणून आणि देशाच्या मालमत्तेचे तसेच देशाच्या नागरिकांचे मानहानी आणि त्यांना पीडा पोहोचवल्या बद्दल अशा व्यक्तींवर किंवा अशा कंपन्यांवर कडक आणि कडक, खूप कडक कायदेशीर कारवाई होऊ शकते. तर या गोष्टी करू नका आणि कोणाला करूही देऊ नका. अशा गोष्टी कोणी करत असेल आणि तुम्हाला ते आढळले तर तुम्ही IT मंत्रालयाला मेल करू शकता किंवा त्यांची कंप्लेंट मोठ्या व्यक्तींना, समजदार व्यक्तींना सांगून त्यांची कंप्लेंट गव्हर्मेंट एजन्सीकडे नोंदवू शकता. तर भारताच्या या प्रगतीकडे नक्कीच आपल्या प्रत्येकाचा नागरिकाचा मोलाचा वाटा पाहिजे. तर आपला भारत हा चांगल्या दिशेने पुढे गेला पाहिजे. ठीक आहे. तर त्यामध्ये आपणही मोलाचा वाटा उचलूया आणि चांगल्या गोष्टींना साथ देऊया. ओके, काय तुमचं म्हणणं आहे? तुम्ही कॉमेंट्समध्ये टाकू शकता मला. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच कॉमेंट्समध्ये कळवा मला टाईप करून. आणि मी असेच चांगले माहितीचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहीन. ठीक आहे. असं मी म्हणजे एकदम मनावर हात ठेवून, म्हणजे आपल्या छातीवर हात ठेवून मी तुम्हाला सांगतो की चांगले कंटेंट जे तुमच्या माहितीचे असतील, ते तुमच्या हिताचे असतील, असे कंटेंट मी वेळोवेळी बनवतच राहतो आणि बनवत राहीन. तर तुमचे प्रेम मला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबद्वारे तुम्ही दाखवून द्या की तुमचे किती प्रेम आहे माझ्या या व्हिडिओबद्दल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवून दे. कारण त्यांच्याकडनं ह्या चुका कोणाकडनं होत असतील तर त्या चुका वेळेतच रोखल्या गेल्या पाहिजेत. त्यासाठी ही माहिती तुम्ही सोशल मीडियाच्या तुमच्या प्लॅटफॉर्मद्वारे हा व्हिडिओ शेअर करू शकता आणि ही माहिती आपल्या मित्रां नातेवाईकांपर्यंत तुम्ही पोचवू शकता. ठीक आहे. काही गोष्टी आपल्याला चांगल्या मिळत असतील तर आपण ते वाटतो ना. आपली ही भारतीय संस्कृती आहे की चांगली गोष्ट नेहमीच वाटली गेली पाहिजे. त्याने आपल्या कर्मामध्ये भर पडते, चांगल्या कर्मामध्ये. ठीक आहे, आपल्या पुण्यामध्ये भर पडते. तर ही पण चांगली तुमच्या माहितीचा व्हिडिओ आहे. तर हा नक्कीच तुम्ही शेअर करा. बाकी ते तुमच्यावर आहे की तुम्हाला काय करायचं आहे ते. ठीक आहे, एवढंच सांगेन आणि मी आताच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो. पण पुढेही चांगले विषय घेऊन नवीन व्हिडिओ मी टाकत राहतो आहे, तर त्यामध्ये मला प्रतिसाद तुमचा येऊ द्या. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. Thank you very much.